राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्तानं राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेशच्या वतीनं जनविश्वास सप्ताह कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. त्यामध्ये रक्तदान शिबिर असेल, आरोग्य शिबिर असेल, वृक्षारोपण असेल, त्या ठिकाणी युवा मंच असेल, महिला प्र महिला सक्षमीकरण असेल, त्याच्यामध्ये अजितदादाच्या काम विकास कामाचं प्रदर्शन असेल, या सगळ्याचं औचित्य साधून आणि आपल्या जिल्ह्याचे नेते आमदार प्रताप पाटील चिखलीकर साहेब यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आज नायगावमध्ये उद्या आठ तारखेला भव्य रक्तदान शिबिर, भव्य आरोग्य शिबिर, भव्य तालुकास्तरीय चित्रकला स्पर्धा, भव्य त्या ठिकाणी इको फ्रेंडली गणपती करण्याची स्पर्धा आयोजित करण्यात आलेली आहे. त्यामध्ये सगळ्या युवकांना, विद्यार्थ्यांना आणि सगळ्या जनतेला मी आवाहन करतो की आपण ह्या सगळ्या गोष्टीचा आपण त्या ठिकाणी उपभोग घ्यावा. या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं या आरोग्य शिबिरामध्ये सगळ्या गोळ्या औषध मोफत वाटप करण्यात येणार असल्यामुळं आपण सगळे जनतेने याचा लाभ घ्यावा असे मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो.